म्हणून मी तुला शाप देतो की. असे काहीतरी जमदग्नी म्हणतील ही क्रोधाची अपेक्षा होती. पण शांत आवाजात जमदग्नी म्हणाला, रेणुके, हा प्रसाद आता विषारी झाला आहे. तो श्राद्ध विधीला चालणार नाही. तेव्हा तू परत खीर कर, ही बाहेर फेकून दे. त्याचा तो शांतपणा पाहून क्रोधाला प्रगट झाल्या वाचून राहवले नाही. क्रोध प्रगट झाला व म्हणाला, जमदग्नी, तुझी प्रशंसा करावी तेवढी थोडीच आहे. इतका क्रोधाच्या आहारी जाणारा तू आज इतका संयमी झाला आहेस की मनापासून मी तुझे अभिनंदन करतो. प्रत्यक्ष क्रोध माझे अभिनंदन करतो आहे? आश्चर्य आहे. होय, कारण तू माझ्यावर विजय मिळवला आहेस. क्रोधावर विजय मिळवणे इतके सोपे नाही. फार अवघड गोष्ट आहे ती. म्हणून तुझे अभिनंदन केले, क्रोध म्हणाला. मध्ये काही वर्षे गेली. क्रोधाचे अनेक प्रसंग आले, पण जमदग्नी जणू क्रोधाला विसरला होता. पूर्वी क्रोधामुळे अनेक वाईट गोष्टी घडल्या होत्या. त्यात तपोबल बरेच खर्ची पडले होते. ते वाढविण्यासाठी जमदग्नी परत तप करायला बसला. घोर तपश्चर्या सुरू झाली. त्यावेळी त्यांना काही मिळवायचे नव्हते की कोणताच वर मागायचा नव्हता. त्यांना फक्त तपोबल वाढवायचे होते. पण तप पूर्ण होताच इंद्र प्रसन्न झाला. म्हणाला, वर माग. मला वर नको, मी वरासाठी तप केले नाही. मग काय हवे आहे तुला? मला काही नको. त्याच्या निस्पृह तपावर इंद्र खुश झाला आणि त्याने देवाकडे असलेली कामधेनू त्याला देऊन टाकली. आश्रमात कामधेनू आली, त्यामुळे आश्रमातील दैन्य दूर झाले, सुबत्ता आली. महत्त्वाचे म्हणजे कोणत्याही वेळी कितीही अतिथी आले तरी रिकामे जात नव्हते. एकदा हैदय देशाचा राजा कार्तवीर्य आपले सैन्य घेऊन शिकारीला आला होता. इथे आलो आहोतच तर जमदग्नीचे दर्शन घेऊन जायचे असा विचार करून राजा जमदग्नीच्या आश्रमात आला. जमदग्नीने त्याचे आनंदाने स्वागत केले. फलाहार दिला, पाणी दिले. त्याच्या फलाहाराचा स्वीकार करून राजा म्हणाला, ऋषीवर्य, आपल्या आश्रमात अन्न शिजवण्याची माझ्या सैनिकांना परवानगी द्यावी. ते आपला शिधा घेऊन आले आहेत. अतिथी देवो भव हे काय मला माहीत नाही राजन? माझ्या आश्रमात आलेला अतिथी उपाशी जाणार नाही. त्याला पोटभर भोजन देणे हे माझे कर्तव्य आहे. आपण काही काळजी करू नका. आपल्यासहित सर्व सैनिकांना आज मी शाही भोजन देणार आहे. आपण एवढा त्रास का घेता आहात ऋषीवर्य? संकोचून राजा म्हणाला. त्याला वाटले विद्यार्थ्यांच्या दक्षिणेवर आश्रम चालत असणार. एवढ्या सैनिकांना भोजनाचा प्रबंध.